आदर्श पतसंस्था घोटाळा प्रकरणी माजी खासदार इम्तियाज जलील आक्रमक झाले. जलील यांनी पतसंस्थेतील ठेवीदारांच्या मागणीवरून मंत्र्यांना विमानतळावरच घेरण्याचा इशारा दिला आहे.
मी काय त्यांना सांगितलेलं आहे की आता खूप झालेलं आहे, आम्ही खूप सहन केलेलं आहे, हे लोकांनी खूप सहन केलेले आहे. आता औरंगाबादमध्ये एअरपोर्टवर जे कोणी मंत्री येतील, आम्ही सगळ्यांना आदर्श ठेवीदारांना हे विनंती करणार आहे की आम्ही त्यांना सूचना देऊ आणि एअरपोर्टवरच त्यांचा घेराव करू. नाहीतर त्यांचे जे सहकार मंत्री आहे ते आमखास मैदानवर जेव्हा मीटिंग झाली होती, कॅबिनेटची मीटिंग होती, रस्त्यावर उभे राहून तो गिरीश महाजन साहेब, दिलीप वळसे पाटील साहेब यांनी रस्त्यावर उभे राहून यांना आश्वासन दिले होते की 3 महिन्यामध्ये आम्ही तुमचं सेटलमेंट करू. पडून गेले. आता काहीही आपण हे देत नाही की कधी त्यांचे पैसे मिळणार.